नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. माझ्या वर्गातील मुलांनी या ठिकाणी बंडूची इजार ही विनोदी नाटिका आज आपणा सर्वांसमोर सादर करणार आहे. रोहित.
नमस्कार, माझे नाव रोहित तुकाराम पटोले. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. मी या नाटिकेत बंडूच्या भूमिकेत आहे.
नमस्कार, माझे नाव वैभव विलास इंगोले. मी या नाटिकेत बंडूची बायको आहे.
नमस्कार, माझे नाव श्रावणी शरद बोरकर. मी या नाटिकेत बंडूची बहीण या भूमिकेत आहे.
नमस्कार, माझे नाव समीक्षा सुभाष मोरे. मी या नाटिकेत बंडूच्या या भूमिकेत आहे.
बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे बंडू.
जलजला लांब झाली, चांगली चार बोट लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे अगं इजाजला चार बोट कापून टाक घालतेस का?
अहो, सकाळी सकाळी काय हे? जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे, इजाजला चार बोट कापून टाक घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय. आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजाजला चार बोट कापून टाक घालतीस का?
ठेव तिकडे तुझे इजार. इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचा तुकडा पडल्यात.
आईने इजार एका कोनाळ्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
सकाळीच इजार.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
सुबी.
आपला भाऊ किती राबतो, आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. बंडूची आई.
उगा की कसले पोरं, एवढा राब राब राबतोय पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. बंडू.
आपलं काम आपणच केलेलं भलं.
बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो.
हा.
सगळेजण आश्चर्याने पाहतात.
मी इजार चार बोटं कापली.
आणि मी पण.
अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली.
आणि मी पण.
चौघेही खळखळून हसतात.
धन्यवाद.
धन्यवाद.